मेष राशी, तुम्हाला कुटुंबातील सदस्यांचा हट्ट पूर्ण करावा लागेल. लोक तुम्हाला नैतिकतेवर व्याख्यान देऊ शकतात. तुम्हाला व्यवसायात चांगला नफा दिसेल. तुम्ही कठीण विषयांचा अभ्यास करू शकता. महत्त्वाच्या बैठकीबद्दल निष्काळजी राहू नका. वृषभ राशी, तुम्ही तुमच्या जोडीदाराच्या मागण्या पूर्ण कराल. व्यवसायाबाबत काही महत्त्वाचे निर्णय तुम्ही घेऊ शकाल. वरिष्ठांशी तुमचा समन्वय वाढेल. तुमचे आरोग्य चांगले राहील. तुमची सर्व इच्छित कामे वेळेवर पूर्ण होतील. मिथुन राशी, तुमच्या बोलण्यात सभ्यता ठेवा. प्रवास करताना तुमच्या सामानाची काळजी घ्या. तुम्ही कायदेशीर बाबींमध्ये अडकू शकता. तुमचे काम पूर्ण मन लावून करा. नकारात्मक विचार असलेल्या लोकांपासून दूर राहा. कर्क राशी, कामाच्या ठिकाणी परिस्थिती तुमच्या बाजूने येऊ शकते. कुटुंबात काही तणाव निर्माण होईल. मित्रांचा पाठिंबा आणि सहकार्य तुमचे मनोधैर्य वाढवेल. मुलांच्या हट्टी स्वभावामुळे तुम्हाला राग येऊ शकतो. आज तुम्हाला दानधर्म करण्याची इच्छा वाटू शकते. सिंह राशी, तुमचे विचार खूप स्पष्ट आणि सकारात्मक असतील. व्यवसायातील विक्री वाढल्याने समाधानी असाल. प्रिय व्यक्तीसोबत तुमच्या भावना शेअर करू शकता. तुमचे वडील तुमची प्रशंसा करतील. तुम्ही घरगुती नवीन वस्तू खरेदी करू शकता. कन्या राशी, तुमचे सामाजिक संबंध वाढतील. दुपारनंतर तुमचा दिवस खूप चांगला जाईल. अचानक आर्थिक लाभ तुम्हाला उत्साहित करेल. महत्त्वाच्या लोकांशी तुमचे संबंध दृढ होतील. नातेवाईकांकडून तुम्हाला चांगली बातमी मिळू शकते. तूळ राशी, तुमचा दैनंदिन दिनक्रम खूप चांगला असेल. एखाद्या गोष्टीची बाजू समजून घेण्याचा प्रयत्न कराल. तुमची प्रतिभा आणि क्षमता वाया घालवू नका. नफा मिळविण्याच्या प्रयत्नात तुम्ही चुका करू शकता. लोक तुमच्या भावनांना महत्त्व देणार नाहीत. वृश्चिक राशी, तुम्हाला तुमची कार्यक्षमता वाढवावी लागेल. तुमच्या डोक्यात जडपणा आणि तणाव जाणवेल. तुम्ही धार्मिक चर्चांमध्ये भाग घेऊ शकता. तुम्हाला तुमच्या प्रतिष्ठेची चिंता असेल. तुम्ही आत्मचिंतनासाठी थोडा वेळ घालवावा. धनुराशी, तुमच्या वैवाहिक जीवनात काही तणाव असेल. तुमच्या बजेटमध्ये खर्च करा. तुमचा जोडीदार तुमच्या वागण्याने नाराज होऊ शकतो. तुम्ही अति आत्मविश्वास टाळावा. तुम्ही घाईघाईने कोणताही निर्णय घेऊ नका.
मकर राशी. वैवाहिक संबंधामधील तणाव कमी होईल. तुमच्या मुलांशी चांगले वर्तन ठेवा. तुम्ही तुमच्या कामात समर्पित राहाल. रखडलेली कामे अचानक गती घेऊ शकतात. कठोर परिश्रम केल्याने तुम्हाला आर्थिक फायदा होईल. कुंभ राशी. तुमच्या कमकुवतपणावर मात करून काम केले पाहिजे. तुम्ही व्यावहारिक असले पाहिजे. प्रेम प्रकरणात घरात तणाव निर्माण होऊ शकतो. जुन्या व्यवहारांशी संबंधित समस्या सोडविल्या जातील. लोक तुमच्यावर विश्वास ठेवणार नाहीत. मीन राशी. आज तुम्हाला अनेक समस्यांवर उपाय सापडतील. सोशल मीडियावर मते शेअर करणे टाळा. नातेवाईकांसोबतचे संबंध ताणले जाऊ शकतात. आळस आणि मौजमजेमध्ये वेळ वाया घालविणे टाळा. तुम्हाला थोडा थकवा जाणवू शकतो.